Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
solapur जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. solapur जिल्ह्यातील बत्तीस महिलांना भूल देऊन तब्बल पाच तास डॉक्टर गायब झाल्याची घटना solapur जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. ही घटना बार्शी तालुक्यातील वैराग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घडलेली आहे. शस्त्रक्रियेसाठी बत्तीस महिलांना भूल देऊन तब्बल पाच तास हे डॉक्टर गायब झाल्याची ही घटना समोर आलेली आहे. आताची खळबळ माजवणारी ही बातमी आहे. कोटगाव प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत येणाऱ्या गावातील सोळा पानगाव आरोग्य केंद्राअंतर्गत महिलांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी वैराग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात बोलावण्यात आले होते. सकाळी सात वाजल्यापासून उपाशीपोटी सदर महिला रुग्ण नातेवाईकांसह वैराग प्राथमिक केंद्रात दाखल झाले होते. बत्तीस रुग्ण व दुपारी दोन वाजता शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती असल्यामुळे त्यांना साडेबाराच्या सुमारास भूल देण्यात आली होती. मात्र भूलतज्ज्ञ हे वडाळा येथील शस्त्रक्रिया कॅम्प संपवून वैरागकडे येत असताना अचानक ते उस्मानाबाद येथे गेल्याने या महिलांना मात्र शस्त्रक्रियेसाठी ताटकळत बसल्याची घटना समोर आलेली आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी. Vishwa twenty four, Pravin Rathod, Osmanabad.
Shivaji Jadhav, राहणार पानगाव. ऑपरेशनसाठी पेशंट सकाळी सात वाजता इथं हजर झालेले आहे दवाखान्यात. मग त्यासाठी साडे अकरा वाजता पेशंटला भूल दिली. मग डॉक्टर नसताना ह्यांनी भूल द्यायला नकोच आहे. भूल द्यायचा टायमिंग कुठला असतो? डॉक्टर यायच्या आधी पंधरा वीस मिनिटं आधी. ह्यांनी भूल आधी द्यावी का? डॉक्टर साहेब तिथं दवाखान्यात नाहीत, डॉक्टर आहेत उस्मानाबादला, तरी यांनी भूल देऊन पेशंट आतमध्ये टाकले. माझी एवढीच अडचण आहे, दुसरी काही अडचण नाही.
सगळे तीस पस्तीस भेट.
सांगायचं आताची परिस्थिती सांगा काय
गुगल पे फॉर बिझनेसवर पंचवीस रुपये मिळाले.
एक बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव माझं नाव अलका सुखदेव मोरे, पानगाव.
हा, गाव पानगाव. इथं कुणाला घेऊन आला तुम्ही?
माझ्या लेकीला आणले रोळगावरनं.
अरे बापरे, आणि कशासाठी आणले?
कुटुंब नियोजन ऑपरेशन.
बर, मग भूल दिली म्हणतायत, किती वाजता भूल दिली?
मुलं दिले बघा साडेबारा वाजता.
बर, मग आता अजून ऑपरेशन झालं नाही, काय म्हणताय डॉक्टर?
डॉक्टरच कुठे इथं नाहीत.
इथले डॉक्टर काय म्हणतायत?
इथले म्हणते ती सहा वाजता डॉक्टर येणार.
बोल तर देऊन फुले पुरी काय सलाईन आवड झाली तर आले दुसरीकडे लावली सलाईन.
बाळ किती किती लहान आहे?
आता नाही लहान, मोठे मोठे बाळ आहेत.
हा, आता ऑपरेशन झाले आहे की मोठं आहे? बरं ठीक आहे, ओके. तुम्ही उत्तर द्या. हां हां बोला ना तुम्ही.
सकुबाई मोहन मस्तू गाणेगावून आणलंय सुनला ऑपरेशनसाठी, स कुटुंबाचं.
बरं, कशासाठी? कसलं ऑपरेशन आहे? किती वाजता बोलवलं इथं?
इकडं बोलवलं दहा साडे दहा वाजता बोलवलं इथं.
बरं, आता काय पेशंटची परिस्थिती?
हा, आता पेशंटची परिस्थिती लईच अवघड होऊन बसली. पेशंट भूल दिली, भूल तर कवा आल्याबरोबर अकरा वाजता दिलेली आहे भूल.
भूल दिली म्हणतायत, किती वाजता दिली?
हं? हं? पेशंट आहे झोपून, बारक्या लेकराचा का कवळा उठलाय. हं? लहान लेकरं, महिना सव्वा महिन्याची लेकरं आहे ते. हा, माझंच म्हणून माझंच नाही, सगळ्याच सांगते मी.
तीस पस्तीस. बस बस, ओके, चला बोला.
नाही, तीस पस्तीस पेशंट आहे. हा.
तुम्ही ह्या व्यवस्थित पेशंट असल्यामुळे तुम्ही त्यांना बोलू द्यायला नको आहे. माझी एवढी अडचण आहे, माझी काय अडचण नाही.
स्टार्ट मला विचारायला विचारू का?
अरे कुटुंब नियोजन दिसतंय रे, कुटुंब नियोजन दिसतंय.
हां, गाव सांग, गाव कुठलं तुमचं?
सुगाव आहे.
कुणाला आणले इथं?
लेकीला आणलं.
बर, किती वाजता आला तिथे?
आम्ही सकाळी साडे दहा वाजता आलो.
आणि अं, भूल दिली म्हणतात, ती भूल किती वाजता दिली आहे?
साडेबारालाच.
साडेबाराला दिली.
आता काय परिस्थिती आहे पेशंटची?
काय आता सलाईन नाही.
सलाईन लावले का?
हा.
आवड झाली दुसरीकडे लावली तिला.
ठीक, बस.
तीन महिने.
अर्धा तास अगोदर भूल देणे, दोन वाजता भूल दिली, आता तीन वाजून गेले. डॉक्टर किती वाजता अवेलेबल होणार?
आपल्याला त्यांचं सांगितलं त्यांनी की साडेचार पर्यंत येतो.
भूलतज्ञ साडेचार. आणि अं, सरांचं नाव काय भूलतज्ञ?
डॉक्टर खारे.
डॉक्टर अरे
खारे हे सर्जन.
सर्जन solapur म्हणजे सरकारीच असतात का?
हां.
solapur साडेचार. आता तुम्ही म्हणताय की यांना भूल दिल्यामुळे काही त्रास होऊ शकत नाही, नक्की?
कारण ऑपरेशन करताना हीच भूल दिली असणार आहे, म्हणजे ऑपरेशनच्या आधी पण हीच भूल असणार आहे.
नाही नाही, भूल
आणि असंही त्यांना पेशंटला प्रॉब्लेम आहे. आपल्याला भीती कशाची वाटते की ते उपाशी आहे, पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ऑपरेशनच्या आधी आणि ऑपरेशनच्या नंतर असंही त्यांना चोवीस ते अठ्ठेचाळीस तास उपाशीच राहावं लागतं.
हो नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याचा विषय काही येत नाहीये.
ऑपरेशन म्हणल्यावर उपाशी राहावं लागतं.
फक्त आपण पॅनिक का झालोय, सगळ्यांना असं वाटतं की भूल दिल्यामुळे त्यांना काही त्रास होणार आहे.
हां हां
त्रास काही नाहीये. ही जी आहे ती अर्धी भूल आहे.
हम्म.
ही कमरेच्या खालची आपण म्हणतो ना तेवढीच फक्त भूल दिली, पूर्ण भूल नाही.
बरोबर. नाही, पूर्ण भूल नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. नॉर्मल जरी असली तरी ऑपरेशन अगोदर किती वेळ देणं गरजेचं आहे आणि त्या भुलीमुळे सध्या त्यांना काय त्रास होतो?
त्रास काहीच नाही झाला. त्यांचं बीपी नॉर्मल आहे, त्यांचं पल्स नॉर्मल आहे, टेम्परेचर ओके आहे.
बरं.
फक्त काय झालेलं आहे की ते आपण म्हणतो ना पॅनिक अटॅक जो असतो ना, भीती घाबरल्यासारखं झालंय, त्यामुळे थोडंसं.
हां हां ठीक.
आणि आता सगळे ओके आहेत, सगळे पेशंट आम्ही स्वतः चेक केले.
काही काही पेशंट दोन तीन लेडीज वगैरे विवळत होते, आम्हाला खूप त्रास होतो, त्यांनी फोन केल्यामुळे आम्ही इथं आलो असं.
नाही नाही आम्ही चेक केले, सगळे पेशंट चेक केले, मॅडमनी चेक केले, मी चेक केले, सगळे पेशंट ओके, काही प्रॉब्लेम
सगळ्यांचं ओके आहे असं तुमचं म्हणणं आहे. साधारणपणे जो जी आर सांगतोय तो सकाळी भूल अं, द्यावी किंवा सकाळी शस्त्रक्रिया करावी असं असं सांगतोय.
हा हा शस्त्रक्रिया सकाळी करावी असा जी आर आहे.
करावी मान्य आहे, पण आपल्याकडे जर तुम्ही विचार करा की जिल्ह्यात एकच सर्जन अवेलेबल असेल तर मग असं म्हणलं तर आपला नंबरच येणार नाही, आपल्याकडे ऑपरेशनच होणार नाही असं होतं.
हम्म. ते मान्य आहे मॅडम, परंतु हम्म.
सरांचे डेली कॅम्प असतात, डेली दोन ते तीन ठिकाणचे कॅम्प असतात, तर त्याच्यामध्ये आज वैरागचं नाव होतं, पण ते उस्मानाबादला सर्जन अवेलेबल नसल्यामुळे सरांना तिकडे जावं लागलं, एवढंच फक्त प्रॉब्लेम.
हम्म. हां.
इथलं शेड्यूल सोडून अचानक कसं गेले? बरं, आता इथं तुम्ही आता मला काय डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की बाबा ठीक आहे, डॉक्टर इथं अवेलेबल झाल्यानंतर मॅडमनी त्यांना भूल देणं गरजेचं होतं.
ते वरिष्ठांचं आता कसं आहे, आम्ही लोकल
तुम्ही अगोदरच डॉक्टर इथं अवेलेबल नव्हतं, कसं काय दिलं?
नाही नाही सरांनी फोन केल्यानंतरच आपण केलं. सरांना फोन केल्यानंतर सर इथं कॉर्नरला होते आणि सर मला म्हणले की आता मी पोहोचतोय दहा मिनिटात, तुम्ही भूल द्या.
म्हणजे बोलतं बरं खाली बोल
आणि परत ते तसं त्यांचं चेंज झालं. परस्पर कुठलीही गोष्ट होणार नाही किंवा कुठलंही चुकीचं काही पेशंट सोबत होणार नाही याची आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो.
सरांचं बरीच माहिती आहे. कुठल्या कुठल्या केंद्रातले?
आपल्याकडे पानगाव उपकेंद्र, पानगाव केंद्राचे आहेत, लोणगाव, तडवळे आणि वैराग.
पानगाव, बोरगाव, वैराग किती?
वैरागचे नऊ आहेत.
नऊ. तडवळे पाच, लोणगाव
पाच. तडवळे पाच, लोणगावचे सोळा आहेत,
सोळा आणि पानगाव
पानगावचे दोन आहेत.
दोन. मूळ प्रश्न काय मॅडम, की आम्हाला बऱ्याच जणांचे फोन आले, तक्रार आली की बाबा दवाखान्यामध्ये सकाळी आम्हाला उपाशी पोटी आठ नऊ वाजता हजर राहायला सांगितलं संबंधित महिलेला शस्त्रक्रियेसाठी. तर जे काय आठ काय जण आठ वाजता आले असतील, काय जण दहा वाजता, काय जण साडे दहा वाजता आले. साधारणपणे साडे अकरा दरम्यान तुम्ही त्यांना भूल दिलेली आहे.
नाही,
बरं
एक तर आपण आज त्यांना साडे अकरा वाजता बोलवलं, कारण काल आपण सर्जनचा टाइम ज्यावेळेस घेतला होता त्यावेळेस त्यांनी एक वाजताच टाइम दिला.
बरं हां, सर्जरी
हा, आणि त्याच्यानंतर साडे अकराच्या नंतर सगळे पेशंट आलेले आणि साडे अकराच्या नंतर आले, हो, इथं साडे अकराच्या नंतर आले.
हम्म. पेशंट साडे अकराच्या नंतर आले इथं.
पेशंट काय सांगतात बरं ठीक आहे,
बरं, हां चालेल. हां,
मग ते प्रत्येक आपापल्या सोयीनुसार आले असतील, पण आपण दिलेला टाइम हा साडे अकराच्या पुढचा होता.
म्हणजे हां साडे अकराच्या पुढचा होता, म्हणजे साडे अकरा.
ते कोण वाहनांच्या कारण सांगतं की त्यासाठी कुणी आधी पण आला असेल, पण आपला टाइम साडे अकराच्या नंतरचा दिलेला होता.
तर कसं आहे मॅडम, सध्या जिल्ह्यात या आठवड्यात टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, एकेचाळीसच्या पुढं आहे आणि शस्त्रक्रिया जी कुठून शस्त्रक्रिया आहे
किती वाजता करावे लागते म्हणजे त्याचं शेड्यूल काय असतं, टायमिंग?
शेड्यूलचा विषय नाहीये. शेड्यूल असं आहे की आपल्याकडे सध्या एक सर्जन अवेलेबल, त्याच्यामुळे ते सर्जन सगळीकडे ऑपरेशन करतात.
हम्म.
त्यांनी सकाळी वडाळ्याला केलंय,
बरं
हम्म.
वडाळ्याला कॅम्प केला, त्याच्यानंतर ते वैरागला येणार होते, पण उस्मानाबादला सर्जन अवेलेबल नसल्यामुळे त्यांना परत रूटवरून त्यांना चेंज करायला सांगितलं, उस्मानाबादला पाठवलं.
हम्म.
म्हणजे ते वैरागच्या जवळ पोहोचलेले असताना त्यांना परत उस्मानाबादला पाठवलं, असं झालं.
म्हणजे ती वरिष्ठाकडून असं झालेलं आहे.
हा हा तसं झालेलं.
ठीक.
त्याच्यामुळे ते उस्मानाबादला गेले आणि मग नंतर आता वैरागला गेले.
म्हणजे
भूल.
पण प्रॉब्लेम काय झाला की ते अगदी वैरागच्या जवळ पोहोचले होते, त्यांना उस्मानाबाद इथूनच जावं लागतं ना.
थोडक्यात
हम्म.
इथं ते वैरागच्या जवळ पोहोचले असताना ते म्हणले की तोपर्यंत भूल देऊन ठेवा, मी आलोच लगे. आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की तिकडे म्हणजे तुम्ही या म्हणून उस्मानाबाद, तिकडे पेशंटची संख्या जास्त होती.
ठीक आहे ना, मग शस्त्रक्रिया अगोदर किती वेळापूर्वी भूल दिली?
शस्त्रक्रियेला काय अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनिटं सुद्धा येईल.
मग आता तुम्ही किती वाजता दिली ह्यांना भूल?
त्यांना बोल आपण दोनच्या आसपास दिली.
दोन. आता किती वाजले? तीन वाजले.
कंट्रोल नाही.
आता साधारण तीन वाजले.
भूलचा विषय काय नाही, भूलमुळे त्यांना ही पूर्ण भूल नाही, ही पूर्ण भूल नाही.
नाही, भूलमुळे काय झालं बरं, असू दे की मायक्रो असेल, परंतु त्यांना त्रास व्हायला लागला काही काही महिला.
त्रास ऑपरेशन करण्याच्या आधी हीच भूल दिली असणार आहे, नंतर देखील ऑपरेशन करताना कोणते डॉक्टर?
डॉक्टर डॉक्टर कुठे आहेत मॅडम? कोण आहे तुम्ही? बोल कोण दिली? मी शिव शिवसेना युवासेना बार्शी तालुका समन्वयक.
अच्छा,
हां, ते काय त्या पेशंटांना.
दोन मिनिटं
म्हणजे आता त्यांच्या म्हणण्यात असं आहे की ह्यांचं काय, त्यांनी सांगितलं द्या मी पोचतो आता दहा मिनिटात, आणि त्यांनी कट.
हा
या वेळेला तालुका वैद्यकीय अधिकारी इथं तालुका प्रमुख म्हणून उपस्थित असणं गरजेचं असतं का नाही?
नाही, सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले फोनवर.
मार्गदर्शन नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
सरांचं तिथं पण काम असतंच ना.
थांबा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या की तालुका वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी प्रमुख म्हणून तालुक्याचा म्हणून उपस्थित असणं गरजेचं असतं का नाही?
सर म्हणलेत मी येतो म्हणून, पण अजून ते ऑन ऑन the way असू शकतात सर.
नाही. मग मला विचार करा तुम्ही की जर ते डॉक्टर निघाले तिथून किती वाजता? साडेबारा वाजता, आणि अजून साडेतीन वाजले तरी तुमचे तालुका वैद्यकीय अधिकारी इथं नाहीत. चला.
तू बॉल लागल्यास तो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.